नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दिवसभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. लोकसभेने कोणता महत्त्वाचा विधेयक आज पारित केला? पर्याय आहेत National Sport Governance Bill, Merchant Shipping Bill दोन हजार पंचवीस, Income Tax Number two Bill दोन हजार पंचवीस, वरील सर्व. याचं अचूक उत्तर आहे वरील सर्व. पुढचा प्रश्न, इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीसमध्ये फेसलेस असेसमेंटची तरतूद काय का आहे? पर्याय आहेत बघा, भ्रष्टाचार कमी करण्यासाठी, करदात्यांना सुविधा वाढवण्यासाठी, तांत्रिक कारणासाठी, दोन्ही ए आणि बी. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आणि बी. पुढचा प्रश्न, मर्चंट शिपिंग बिल दोन हजार पंचवीसचा मुख्य उद्देश काय आहे? याचं अचूक उत्तर आहे भारतीय जहाज चळवळीला जागतिक मानक देणे. पुढचा प्रश्न, पी एम मोदी यांनी कोणत्या राष्ट्राध्यक्षाबरोबर भारत युक्रेन संबंधावर चर्चा केली? पर्याय आहेत पुतीन, झेलेन्स्की, ट्रम्प, मर्केल. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झेलेन्स्की. पुढचा प्रश्न, युकेची डिपोर्ट फर्स्ट अपील लेटर धोरणात भारत आहे का? याचं अचूक उत्तर आहे आहे हो. पुढचा प्रश्न, एम ई एने पाकिस्तानच्या असीम मुनीर याच्या वक्तव्याबद्दल काय म्हटलं? पर्याय आहेत सभ्य, कारणास्पद, जबाबदारहीन परमाणु देश, दूरगामी. याचं अचूक उत्तर आहे जबाबदारीहीन परमाणु देश. पुढचा प्रश्न, भारत यू एस संबंधामध्ये सध्या कोणता ताण आहे? पर्याय आहेत शिक्षकांची भावना, व्यापार टॅरिफ, व्हिसा धोरण, कृषी द्वंद्व. याचं अचूक उत्तर आहे व्यापार टॅरिफ. अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजचे चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. पुढचा प्रश्न बघा, रुपयाची डॉलरशी सध्याची किंमत किती आहे? याचं अचूक उत्तर आहे सत्याऐंशी पॉईंट सहासष्ट. पुढचा प्रश्न, दहा वर्षीय सरकारी बॉन्ड यील्ड सध्या किती आहे? याचं अचूक उत्तर आहे सहा पॉईंट एक्केचाळीस एकवीस टक्के. पुढचा प्रश्न, आज कोणत्या निवडणूक संबंधी अधिसूचना प्रसिद्ध झाली? पर्याय आहेत लोकसभा, उपराष्ट्रपती, विधान परिषद, राज्य राज्यसभा. याचं अचूक उत्तर आहे उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न, लोकसभेत कोणते महत्त्वाचे क्रीडा विधेयक पारित झाले? याचं अचूक उत्तर आहे नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल.
पुढचा प्रश्न बघा, नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिलसोबत कोणते इतर विधेयक पारित झाले? याचं अचूक उत्तर आहे अँटी डोपिंग बिल. पुढचा प्रश्न, Which major bill related to taxation was introduced or passed on eleventh August two thousand twenty five? याचं अचूक उत्तर आहे Income Tax Number two Bill two thousand twenty five. पुढचा प्रश्न, Who introduced the Income Tax Bill two thousand twenty five in Lok Sabha? याचं अचूक उत्तर आहे निर्मला सीतारामन. पुढचा प्रश्न, इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती विभाग आणि शेड्यूल्स आहेत? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेवीस चॅप्टर्स आणि सोळा शेड्यूल्स आहेत. पुढचा प्रश्न, पाकिस्तानच्या असीम मुनीर यांच्या न्यूक्लिअर थ्रेट संदर्भातील वक्तव्यावर भारताने काय म्हटलं? याचं अचूक उत्तर आहे जबाबदारीहीन परमाणु राज्य. पुढचा प्रश्न, I C C महिला क्रिकेट वर्ल्ड कप भारतात होणं कोणत्या क्षेत्रातील मोठे टप्पे म्हणून पाहिले जात आहे? याचं अचूक उत्तर आहे महिला क्रिकेट. पुढचा प्रश्न, अठराव्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र व खगोलभौतिकी ऑलिम्पियाडसाठी मुंबईत किती देश सहभागी आहेत? याचं अचूक उत्तर आहे चौसष्ट. पुढचा प्रश्न, सध्या भारतातील दहा वर्षीय सरकारी बॉन्डची यील्ड किती आहे? याचं अचूक उत्तर आहे सहा पॉईंट एक्केचाळीस एकवीस. हा क्वेश्चन रिपीट झालेला दिसतोय. पुढचा प्रश्न, आज I C सीचे अध्यक्ष जय शहा यांनी कोणत्या कार्यक्रमाबद्दल डिफायनिंग मोमेंट म्हटले आहे? याचं अचूक उत्तर आहे महिला क्रिकेट वर्ल्ड कप. अशा पद्धतीनं आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहे उद्या, तरी आमच्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.